पैलवान चंद्रहार पाटील यांच्या प्रचारार्थ मुंबई चेंबूर येथे SANGLI रहिवाशांचा मेळावा पार, निवडून आणण्याचा केला संकल्प. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आणि महाविकास आघाडीचे अधिकृत पहिल उमेदवार पहिलवान चंद्रहार पाटील यांचे प्रचारासाठी चेंबूर मुंबई येथे सत्यभामा हॉलमध्ये सांगलीकर रहिवाशांचा मेळावा पार पडला. यावेळी सर्व सांगलीकरांनी पहिलवान चंद्रहार पाटील यांना निवडून आणण्याचा संकल्प केला. या प्रसंगी उपस्थित शिवसेनेचे नेते शिवसेना सचिव अनिल देसाई, शिवसेनेचे उपनेते नितीन बानगुडे पाटील, अरुण दुधवडकर, माजी आमदार दगडू सकपाळ, माजी आमदार प्रकाश फातर्पेकर, माजी आमदार बाबुराव माने, शिवसेना जिल्हाप्रमुख संजय विभुते, शिवसेना जिल्हाप्रमुख हर्षद कदम, विभाग प्रमुख प्रमोद शिंदे आणि मान्यवर तसेच शिवसैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. Bureau report, S B N Marathi, Mumbai.